स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान, जनजागृती अभियान, जनजागृती अभियान. दिनांक तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बंधू भगिनींनो, कलंक कुष्ठरोगाचा मिटवूया, सन्मानाने स्वीकार करूया. मित्रांनो, कुष्ठरोग हा आजार मायक्रोबॅक्टेरियम लेप्री या जंतूपासून होत असून तो अनुवंशिक नाही. कुष्ठरोग हा आजार पूर्वीच्या जन्माचे पाप नाही. कुष्ठरोगाची ओळख सोपी आहे. त्वचेवरील बऱ्याच दिवसाचा फिकट किंवा लालसर रंगाचा डाग किंवा चट्टा, तेलकट लालसर गुळगुळीत व चमकदार त्वचा आणि गाठी, तळहात तळपायात सुन्नपणा व शारीरिक विकृती. तेव्हा बंधूंनो, आपणास जर अशी लक्षणे आढळून आल्यास ताबडतोब आपल्या गावातील आशाताई, सिस्टर किंवा आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधून कुष्ठरोग आहे किंवा नाही याची खात्री करा. एम डी टी हे औषध प्रभावशाली व गुणकारी आहे. हे सर्व सरकारी दवाखाने व आरोग्य केंद्रामध्ये मोफत उपलब्ध आहे. नियमित औषधोपचाराने कुठल्याही स्थितीतील कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. कुष्ठरोगाच्या लवकर निदानाने व नियमित उपचाराने शारीरिक विकृती व विद्रुपता निश्चित टाळता येते.
आपल्या पोरा बालांचा संसार सुखाचा करू.
तेव्हा बंधू भगिनींनो, आपण सर्वजण वैयक्तिक व एकत्रितरित्या कुष्ठबाधितांसोबत कोणतेही भेदभाव यापुढे होणार नाही व ते समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होतील यासाठी प्रयत्न करूया. सार्वजनिक आरोग्य विभाग महा
स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेते की आज कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला व्यक्तीला जवळच्या आरोग्य जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. प्रेरित करेन. जर कुष्ठरोग जर कुष्ठरोग असेल तर असेल तर त्याला पूर्ण उपचार त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मिळावे यासाठी मदत करण्याची मदत करण्याची मी दक्षता घेईन. मी दक्षता घेईन. जर माझ्या जर माझ्या जवळपास जवळपास माझ्या मित्रामध्ये माझ्या मित्रामध्ये शेजारी आणि शेजारी आणि समाजामध्ये कोणी समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल कुष्ठरोगी असेल तर मी ति- तिच्या तर मी तिच्या सोबत बसेन. सोबत बसेन. खा- खाणे खाणे फिरणे फिरणे याबाबत याबाबत कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा मी अशी सुद्धा शपथ घेते की शपथ घेते की कुष्ठरोग पीडित कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर व्यक्तीबरोबर सामाजिक सामाजिक भेदभाव होणार नाही. भेदभाव होणार नाही. यासाठी मी यासाठी मी नेहमीच नेहमी प्रयत्नशील राहील. प्रयत्नशील राहील. मी अशी सुद्धा शपथ घेते की मी अशी सुद्धा शपथ घेते की राष्ट्रपत राष्ट्रपिता महात्मा गांधी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. नेहमी प्रयत्नशील राहील.
औषधोपचार घेतल्यास पूर्णपणे बरा होतो. लवकर निदान, वेळेवर व नियमित उपचार विकृत विकृती टाळता येते व कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. कुष्ठरोगाबाबत एकत्रितपणे जनजागृती वृद्धिगत करू, त्याबाबतचा गैरसमज दूर करू व कुष्ठरोगाने बधित बधित एक एकही व्यक्ती मागे राहणार नाही याची दक्षता घेऊ.